नमस्कार शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत देण्याबाबत एक शासनाचा आज GR निर्गमित झालेला आहे. त्या GRमध्ये नेमकी मदत कोणाला किती मिळाली आहे, जिरायतीला किती, बागायतीला किती, फळबागेला किती, याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण या चॅनलवर शेतकरी योजना, लोन योजना, नोकरीच्या जाहिराती, शासनाचे नवनवीन GR अशी माहिती आणत असतो. तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण नवनवीन माहिती आपल्याला मिळत राहील. तर चला मित्रांनो, आपलं जास्त उशीर न करता तो नेमका GR काय आहे बघूया. तर मित्रांनो, तो शासन निर्णय असा आहे, नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरिता खालीलप्रमाणे वाढीव दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत या अगोदर 8,500 प्रति हेक्टर म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेत मिळत होती, ती आता वाढीव दराने म्हणजे 13,600 प्रति हेक्टर आणि ती 3 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहे. त्यानंतर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी जी मदत आहे ती 17,000 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत, तर ती आता 27,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत मिळणार आहे. आणि जे बहुवार्षिक पिकांच्या बाबत आहे तर ती मदत अशी आहे 22,500 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादेत आणि वाढीव दराने आहे ती 36,000 रुपये प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत अशी ही मदत मिळणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं नोव्हेंबर, तर ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना ही मदत मिळणार आहे. तर ती राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधील विहित निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरणपत्रात दर्शविण्यात आल्याप्रमाणे राज्य शासनाच्या निधीतून त्या त्या लेखा शीर्षकाखाली खर्च करण्यात यावी. मदतीची रक्कम प्रदान करण्यासाठी वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयामध्ये विहित केलेल्या इतर अटी व शर्ती लागू राहतील. तसेच शेती पिकांचे नुकसानीकरिता संपूर्ण हंगामामध्ये एकाच वेळी अनुदान अनुज्ञेय आहे. अनुदान तर मिळणार आहे, पण एवढीच अपेक्षा आहे शेतकऱ्यांची की हे एकाच वेळी मिळावं आणि एक रकमी मिळावं, असा हा GR आहे मित्रांनो. तर आपल्यालाही हा GR कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपण आपल्या या चॅनलला लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना ही माहिती नक्कीच शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर चला थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.